ब्रेकफास्ट म्हटलं की डोळ्यासमोर कुठले पदार्थ येतात? सांजा, पोहे, आणखीन इडल्या, डोसे, हे तर आपले पदार्थ नेहमी होतातच. परंतु ब्रेकफास्टला आणखीन एक सुंदर इडलीचा प्रकार आहे, अतिशय छान लागतो. कुठला माहिती आहे? अहो, शेवयाच्या इडल्या. बरं, शेवयांचं एक पाकिट घरात आणून ठेवलं ना की त्याच्यापासून अगणित पदार्थ होतात. आजही आपण ज्या शेवयाच्या इडल्या करणार आहेत ना, हा अगदी नाविन्यपूर्ण पदार्थ आहे. पण मी एकोणीसशे पंच्याऐंशी साली पहिल्यांदा शेवयाच्या इडल्या खाल्ल्या होत्या. चला तर मग त्या कशा करायच्या ते बघूयात आपल्या किचनमध्ये जाऊन. चला, येताय ना मग? शेवयाच्या इडल्या करण्याकरता पहिल्यांदा एक चमचा तूप आपण एका कढईमध्ये काढून घेतलं. तूप तापत आलंय, त्याच्यात आपण एक चमचा उडदाची डाळ घालणार आहोत, एक चमचा हरभऱ्याची डाळ. हरभऱ्याची डाळ आणि उडदाची गा डाळ आपण ह्याच्यामध्ये परतून घेणार आहोत. ह्याच्यात कढीलिंबाची पानं, ह्याच्यात थोडेसे आपण काजूसुद्धा घालूयात बरं का. आणि थोडेसे परतून झाले की आपण ह्याच्यामध्ये दोन वाट्या या जाड शेवया घालणार आहोत. तर हे आपलं छान शेवया तुपामध्ये चांगल्या भाजल्या गेल्या, ते आता आपण एका बाजूला करूयात. आणि इथे आपण पाऊण वाटी हा आपला नेहमीचा रवा असतो ना, तो घालून घेऊयात. तो आपल्याला थोडासाच भाजायचा आहे बरं का. थोडासा आपल्या रव्याने रंग बदलला. आता हे आपण सगळे एकत्र करून परत एकदा भाजून घेऊयात. आता आपले रवा आणि शेवई एकत्र झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करूयात. हे थोडं मिश्रण आता आपण गार करूयात बरं का. आता हे आपलं छान गार झाले हो की नाही. आता ह्याच्यामध्ये आपण एक वाटी लाल किसलेलं गाजर घालूयात, हिरवे वाटाणे घालूयात, त्याने छान दिसतं. आणि एक वाटी दही घालूयात. आज आपण टाकलं नाहीये, पण ह्याच्यामध्ये एक अर्धी वाटी ओलं खोबरं खवलेलं आणि थोडंसं आलं किसून घातलं ना की चव छान येते. लहान एक चमचा आणि वरती थोडं मीठ, त्याच्यात थोडंसं एक दोन तीन चमचे आपण पाणी घालून हे चांगलं एकत्र करून घेऊयात. हां, आपण म्हणजे काय की आपण रवा आणि शेवया हे जे आपण कोरडं मिश्रण केलं आहे की नाही, हे आपण आधी एक तासभर करून ठेवलं तरी चालू शकतं आणि वेळेवर आपण त्याच्या इडल्या केल्या तरी चालतात. त्यामुळे ते मिश्रण गार होतं. मुख्य म्हणजे नंतरची जी प्रोसिजर आहे ती पटकन होते आणि आपल्या इडल्या पटकन तयार होतात. एक दहा मिनटं याला आपण विश्रांती देऊयात, म्हणजे आपला रवा आणि शेवई चांगली फुलली जाईल. एक पाच सात मिनटं आपण हे असंच ठेवून देऊयात. एका गॅसवर आपण इडली भांडं ठेवलं आहे, त्यात पाणी घालून गरम करायला ठेवलं आहे आणि त्याला थोडंसं तेल लावून ठेवलं आहे इडली पात्राला. आता ह्याच्यात आपण एक चिमूटभर, अगदी चिमूटभर सोडा घातला आणि थोडंसं आपण आणखीन पाणी घालूयात बरं का त्याच्यात.
साधारण आपल्याला एक वाटी दही आणि एक वाटीतलं एवढंसं पाणी उरलं, एवढं पाणी आपल्याला लागलं. अर्थात पुन्हा त्याचे की आपला रवा कसा आहे, आपल्या शेवया कशा आहेत त्याच्यावर अवलंबून होतं. पण हे आपल्याला असं घट्टसरच पाहिजे, आपल्याला याच्याहून काही पातळ लागत नाही. आता आपण इडली पात्र घेऊयात. पाणी आपण गरम करत ठेवलं आहे. इडलीचे जे साचे आहेत त्याला आपण तेलाचा हात लावला आहे आणि एक एक काजू आपण त्याच्यावर ठेवलेला आहे. हे इतकं घट्ट आहे आपलं, हो की नाही? असं छान घट्ट असेल ना की ती इडली चांगली होते. फार पातळ केलं की मग ती इडली म्हणजे ती शेवई अशी शिजल्यासारखी होते. त्यामुळे आपल्याला असं घट्टसरच ठेवायचं आहे. थोडंसं अलगद हाताने आपण हे दाबून घेऊयात, म्हणजे आपल्या इडलीला आकार चांगला येईल. फार जोरात दाबायचं नाही बरं का. आता आपण इडली जशी उकडतो त्या पद्धतीने दहा मिनिटं हे उकडून घेऊयात. दहा मिनिटं झालेत, आपण उघडून बघूयात बरं का. वा, आपली शेवई पण शिजली गेलेली आहे. आता आपण हळूच चमच्याने हे काढून बघूयात. गॅस बंद करूयात बरं का. जास्त वेळ कुठली इडली जर जास्त वेळ आपल्या भांड्यामध्ये राहिली तर ती कडक होण्याची शक्यता असते. हे आता आपल्या चांगली निघती इडली आहे बाई, आहे की नाही, निघाली की नाही. आता हे आपण इडल्या काढून घेऊयात. अशा सगळ्या इडल्या आपण काढून घेऊयात. आहे की नाही? लागला का वेळ? अजिबात नाही. घरात जे होतं तेच घेतलं. रवा होता, शेवया होत्या, बाकीच्या भाज्या घरात होत्याच, त्या घालून मस्त इडल्या केल्या, त्याच्याबरोबर छान चटणी झाली आहे. आता ब्रेकफास्टला सगळी मंडळी आली की गरम गरम इडल्या द्यायच्या आणि ह्या नाविन्यपूर्ण इडल्या त्यांना नक्की आवडतील ह्याची मला खात्री आहे. अशाच छान छान रेसिपी करून बघा आणि अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.